भिजत घालायचं टेन्शन नाही, ना वाटायचं टेन्शन नाही, ना मुरत घालायचं टेन्शन नाही. फक्त फटाफट 5 ते 7 मिनिटात नाश्ता तयार होतो. आणि उत्तप्पा बघू शकताय, मस्त जाळीदार असा हा उत्तप्पा झालाय, तितकाच मौसूद झालेला आहे आणि अगदी झटपट करून तयार होतो. नमस्कार, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सकाळच्या नाश्त्याला तेच तेच पदार्थ जर खाऊन कंटाळा आलेला असेल ना, तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारा झटपट न भिजवता उत्तप्पा कसा करायचा रेसिपी जर म्हणाल ना, इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा जर खाल्ला ना हा उत्तप्पा तुम्ही, तर तुमच्या कायम लक्षात राहील ही रेसिपी कशी बनवली आहे ती. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं एक बाउल घेतलाय आणि इथं मी ही घेतलाय जाड रवा. तर तुमच्याकडे जर बारीक रवा असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये, पण जाड रवा जरी असला ना तर अगदी जाळी चांगली येते याला. तर इथं मोजून मी 1.5 वाटी 1.5 कप हा मोठा रवा घेतलेला आहे. आणि हा रवा आहे ना तुम्हाला झूम करून सुद्धा मी दाखवणार आहे की हा रवा कसा येतो. तर हा रवा शक्यतो बघा राशनचा रवा आहे, विकत आणलेला रवा नाहीये. आणि बऱ्याचदा आपण राशनचा रवा मिळतो तर आपण काय करतो, जाळ्या आळ्या असतात किंवा खराब होतो तर आपण फेकून देतो. पण तुमचा जर राशनचा रवा जर खराब होत असेल ना तर त्यामध्ये ना 2 तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून ठेवा, याला जाळी आळी अजिबात होत नाही. आता इथं बघा 1.5 वाटी मी बारीक रवा घेतलाय, त्यामध्ये 1 वाटी पूर्ण थोडं आंबटसर दही घातलेलं आहे आणि 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता 2 वाट्या पाण्याची क्वांटिटी तुम्हाला जरी जास्त वाटत असेल ना तरी आपला रवा जो आहे तो जाड आहे आणि जाड रवा पाणी भरपूर ॲब्झॉर्ब करून घेतो. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे आणि बघू शकता मिश्रण भरपूर पातळ आहे, भरपूर पाणी आहे ह्यामध्ये. आता इथं अर्धे वाटी मी पोहे घेतलेत. तर आपण जे कांदा पोहे करतो ना तेच पोहे घेतलेत, वेगळे असे पोहे घेतलेले नाहीयेत. धुवून घ्यायचेत हे पोहे आणि यामध्येच जे आपण रव्याचं आणि दह्याचं बॅटर होतं ना त्यामध्येच हे ॲड करणार आहे. तर तुम्ही आहे ना इथं मी भिजत घातलेले, तुम्ही डायरेक्ट पावडर जरी ॲड केली ना तरी हरकत नाहीये. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. खरं सांगते इतका फटाफट आणि जाळी मस्त येते ना याला, तर तुम्ही ज्यावेळेस बनवाल ना तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा कळेल अगदी फटाफट होणारा हा डोसा आहे. आता या चटणी सुद्धा बनवतोय ना ती आपण, ती सुद्धा अगदी इन्स्टंट बनवतोय. मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये हिरवी मिरची घातली, लसूण घातलेला आहे, डाळवं घातलेलं आहे आणि यामध्ये ना अगदी थोडासा चिंचेचा तुकडा घातलेला आहे. आता वल्ल खोबरं नसताना काय करायचं, माझ्याकडं नव्हतंच वल्ल खोबरं, तरीसुद्धा मला ही चटणी खायची होती म्हणून मी काय केलं, सुक्या खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं जे घेतले ते अर्धी वाटी घेतलेले. यामध्ये कोथिंबीर घालायची भरपूर अशी आणि हे मिश्रण आपल्याला सुकं वाटून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण सुकं खोबरं आणि डाळवं घातलं होतं, ते व्यवस्थित असं वाटून घ्यायचंय आपल्याला. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेते. अगदी बारीकसर आहे ना याची पेस्ट झालेली, जितकी बारीकसर याची पेस्ट होती ना तितकीच चटणी छान अशी मिळून येते. आणि खरं सांगते अजिबात असं वाटलं नाही की ही सुक्या खोबऱ्याची चटणी आहे ती. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक छोटा चमचा साखर घालायची. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण खरंच सांगते अगदी चटपटीत अशी ही चटणी तयार होते. चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडंसं पाणी ॲड करून तुम्हाला जितकी पातळसर हवी असेल तितकी पातळसर किंवा दाटसर चटणी करू शकता. चटणी ही तर छान तयार झालेली आहे, पण आता ही चटणी आहे ना मी थोडीशी चाकून बघणार आहे की यामध्ये मीठ, साखर, तिखट, आंबट व्यवस्थित पडले का. खरं सांगते मस्त चटणी झालेली आहे. आता गरम कडकडीत तेल घेतले, त्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. तर थोडीशी मोहरी घातली, जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं आहे ना हिंग घातले. हिंग खरंच जरूर घाला तुम्ही, हिंगाने स्वाद आहे ना खूप छान येतो चटण्यांना. आता ही गरमागरम तडका आपल्याला यावर घालायचा आहे. तर आपण बऱ्याचदा काय करतो, डायरेक्ट गॅसवर फोडणी देतो, पण अशी फोडणी न देताय ना अशी फोडणी देऊन बघा, तुम्हाला सुद्धा अगदी झटपट केल्यासारखं वाटेल. आता आपल्याला आहे ना चटणी आपली तयार झाली, साईडला ठेवते. आता मिश्रणाकडे वळूया. तर मिश्रण बघा पहिल्यापेक्षा जास्त घट्टसर झालेले आणि यामध्ये ना मी पाणी अजिबात ॲड करणार नाहीये. नंतर पाणी किती घालायचे ते सुद्धा दाखवणार आहे, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता हे मिश्रण चांगलं वाटून घेतलेले, 2 बॅचमध्ये वाटलेले मी. आणि मिक्सरचं भांडं धुण्यासाठी फक्त अर्धी वाटी पाणी घातलेले आणि मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी ॲड केले. चवीनुसार मीठ घालायचे, छान असं मिक्स करून घ्यायचे आणि जास्त पातळसर किंवा जास्त घट्टसर सुद्धा ठेवायचं नाहीये, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी असती ना पिठाची, सेम तसंच ठेवायचंय. यामध्ये ना बेकिंग सोडा घातलाय मी आणि हा सुद्धा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. बेकिंग सोड्याने काय होतं, आपण हा इन्स्टंट डोसा बनवतोय, उत्तप्पा बनवतोय, तर त्याला जाळी चांगली येते. आता हे बेकिंग सोडा घातल्यामुळे ना छान असं मिक्स करून घ्यायचे. सकाळचाच हा नाश्ता बनवते मी मुलांसाठी आणि एका साईडला चहा सुद्धा मस्त कडक गरम होतोय. पॅन ठेवलाय, त्यामध्ये ना त्याला थोडंसं तेलानं ग्रीस करून घ्यायचंय. तर आणि यावर आहे ना मस्त 2 चमचे भरून गच्च हे बॅटर घालून घ्यायचंय. तर तुम्हाला उत्तप्पा जितका पातळसर किंवा जितका जाडसर असेल तसा तुम्ही करू शकता. पण खरं सांगते, उत्तप्पा हा आहे ना थोडासा जाडसर असतो, अगदी डोशासारखा पातळसर नसतो. आता उत्तप्पा इथं घालून घेतलाय आणि बघू शकता जाळी याला खूप छान अशी आलेली आहे. ज्यावेळेस मी मुलांना हा उत्तप्पा खायला दिला ना, त्यांना सुद्धा इतका आवडला की परत मला डिमांड केली की हा उत्तप्पा तू परत एकदा बनव आणि सेम असाच बनव. आणि यावर आहे ना थोडंसं बघा कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटोच्या आहे ना ज्या बियाचा भाग असतो ना तो काढून घेतलेला आहे मी. नुसता टोमॅटोची जी साल असते ना, कडक भाग असतो तो घातलेला आहे. आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि हे मिश्रण चांगलं असतं, जे आपण भाज्या घातल्यात ना ते छान अशा दाबून घ्यायच्या, जेणेकरून आपण उत्तप्पा ज्यावेळेस पलटी करणार आहोत ना तर त्यावेळेस आहे ना या भाज्या निघणार नाहीत. थोडीशी तेलाची आहे ना धार घालणार आहे. अगदी याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, अगदी ठेंबर तेलामध्ये हा उत्तप्पा करून तयार होतो. खरंच तुम्ही ना आतापर्यंत आहे ना उत्तप्प्याच्या बऱ्याचदा रेसिपी बघितल्या असतील, पण हा उत्तप्पा अगदी फटाफट आणि इन्स्टंट तयार होणार आहे. तुम्ही सुद्धा ना असा उत्तप्पा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. उत्तप्पा इथं मस्त भाजून घेतलेला आहे आणि मला माझ्या मोठ्या मुलाने सांगितलं की मला यावर आहे ना पोडी चटणी पाहिजे. तर पोडी चटणी जी आहे ना ती मी घरातच करून ठेवते. त्याच्यामुळं काय होतं, कोणताही आहे ना साऊथ इंडियन पदार्थ आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आहे ना पोडी चटणीशिवाय त्याला चवच नसते. यावर मस्त अशी पोडी चटणी पसरून घेणार आहे आणि दुसरा उत्तप्पा आहे ना त्यावर मी डायरेक्ट वरतीच म्हणजे तव्यावरच उत्तप्पा असताना यावर पोडी चटणी घालून घेतली. तुम्ही सुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.